नमस्कार. आज आपण एका स्रोताच्या आधारे नागेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे नागेश्वर ज्योतिर्लिंग, सुरक्षा आणि शक्तीचं प्रतीक यातनं काही माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की ज्योतिर्लिंग म्हणजे शंकराची खास पवित्र स्थानं. असं म्हणतात की इथे शंकर प्रकाशाच्या स्तंभाच्या रूपात आहे. बारा आहेत एकूण, त्यातलं हे एक नागेश्वर. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे अ, असं म्हणलं जातं की हे विष आणि नकारात्मक शक्तींपासून आपलं रक्षण करतं. तर या स्रोतातून त्याबद्दलच्या कथा आणि त्याचं महत्त्व समजून घेऊया. काय, सुरुवात करूया?
हो, नक्कीच. हे जे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे ते गुजरातमध्ये आहे. द्वारकेपासून फार लांब नाहीये. म्हणजे गोमती द्वारका आणि बेट द्वारका या मार्गावरच येतं हे ठिकाण. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पूर्वी इथे खूप घनदाट जंगल होतं म्हणे. दारुकावन असं नाव होतं त्याचं. काही जुन्या ग्रंथांमध्ये याचा उल्लेख पण आहे. म्हणूनच या ज्योतिर्लिंगाला कधीकधी दारुकावन नागेश्वर असंही म्हणतात.
अच्छा, म्हणजे नावापासूनच एक इतिहास जोडलेला आहे त्याला. आणि तुम्ही म्हणालात की हे स्थान संरक्षणाशी जोडलं गेलंय. मग या शक्तीचा उगम कसा झाला? काही कथा आहेत का याबद्दल आपल्या स्रोतात?
हो, आहे ना. सगळ्यात जी प्रसिद्ध कथा आहे ती आहे दारुका नावाची राक्षसी आणि सुप्रिया नावाचा एक शिवभक्त होता त्याची. असं म्हणतात की ही दारुका आणि तिचा नवरा दारुक हे लोकांना खूप त्रास द्यायचे आणि दारुकेला एक वरदान होतं की ती जिथे जाईल तिथे ते वन म्हणजे जंगल तिच्यासोबत जाईल, म्हणून ती दारुका वनात राहायची. तर तिने काय केलं, एकदा सुप्रिया नावाच्या एका व्यापाऱ्याला पकडलं. तो खूप मोठा शिवभक्त होता. त्याला आणि अजून काही लोकांना कैद केलं.
आणि मग तिथेच त्या कैदेत असताना सुप्रियाने शंकराची प्रार्थना सुरू केली असणार. इथेच मग त्या जागेचं महत्त्व सुरू होतं, बरोबर?
अगदी.
शंकराने मग प्रसन्न होऊन फक्त सुप्रियाला नाही वाचवलं, तर त्या दारुक राक्षसाचा पण वध केला. आणि त्याच ठिकाणी शंकर नागेश्वर म्हणजे नागांचे ईश्वर म्हणून प्रकट झाले, वाईट शक्ती आणि विषापासून रक्षण करणारे प्रतीक म्हणून.
अगदी बरोबर. ही कथा जी आहे ती त्या संरक्षणाच्या कल्पनेला एकदम पुष्टी देते. अजून एक गोष्ट म्हणजे हे स्थान थेट नागांशी म्हणजे सापांशी जोडलं जातं. नागेश्वर या नावाचा अर्थच तो आहे नागांचा देव. आणि आपल्याला माहितीये, शिव स्वतः गळ्यामध्ये नाग धारण करतात. ते कशाचं प्रतीक आहे तर निर्भयतेचं आणि विषावर नियंत्रण मिळवण्याचं पण. यामुळे लोकांमध्ये पण एक दृढ विश्वास आहे की नागेश्वर ज्योतिर्लिंगाची उपासना केली तर विषबाधा किंवा अगदी सर्पदंश यांपासून संरक्षण मिळतं आणि नकारात्मक ऊर्जांपासून सुद्धा.
म्हणजे कथा आणि नावाचा अर्थ दोन्ही गोष्टी संरक्षणाकडेच निर्देश करतात.
ही जी संकल्पना आहे संरक्षणाची, ती मंदिराच्या रचनेत किंवा तिथल्या वातावरणात जाणवते का काही?
हो, अ, तिथे आपण गेलो की दर्शनी भागातच शंकराची एक खूप मोठी मूर्ती आहे. साधारण पासष्ट फूट उंच असेल, ध्यानस्थ बसलेली, खूप प्रभावी दिसते ती. मग गाभाऱ्यात मुख्य ज्योतिर्लिंग आहे, जे स्वयंभू मानलं जातं. म्हणजे ते कोणी बनवलेलं नाही, ते स्वतः प्रकट झालं आहे असं म्हणतात. आणि एक खूप खास गोष्ट म्हणजे बहुतेक शिवलिंगांचं तोंड पूर्वेकडे असतं, पण हे जे लिंग आहे हे दक्षिणाभिमुख आहे.
दक्षिणाभिमुख, अच्छा.
हो, हे त्याचं एक वेगळेपण आहे. गाभारा तसा साधा आहे, पण तिथे एक वेगळीच शांत आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते असं म्हणतात.
हम्म दक्षिणाभिमुख असणं हे खरंच विशेष आहे. या जागेचं धार्मिक महत्त्व काय आहे? म्हणजे शास्त्रांमध्ये काय उल्लेख आहे?
शिवपुराणासारख्या जुन्या ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे आणि एक मान्यता अशी आहे की इथे प्रार्थना केली की कालसर्प दोष दूर होतो.
कालसर्प दोष.
हो, म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची एक अशी स्थिती असते ज्यामुळे आयुष्यात अडचणी येतात असं काहीजण मानतात. तर त्या दोषापासून मुक्ती मिळावी म्हणून इथे खास प्रार्थना केली जाते.
ओके, म्हणजे फक्त शारीरिक विष नाही, तर आयुष्यातल्या अडचणी किंवा दोष यांपासून पण संरक्षणाची अपेक्षा असते इथे.
हो, बरोबर. विषापासून संरक्षण आणि आंतरिक शक्ती मिळवणं हा इथल्या उपासनेचा एक महत्वाचा भाग आहे. आणि गुजरातमध्ये सोमनाथ आणि द्वारकाधीश मंदिरं जशी महत्वाची आहेत, तसंच नागेश्वरलाही खूप महत्त्व आहे. हे प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे.
आणि आजच्या काळात भक्त कसे जोडले जातात या शक्तीशी? म्हणजे कोणते सणवार किंवा विधी महत्वाचे आहेत इथे?
महाशिवरात्री तर खूपच मोठा उत्सव असतो इथे. खूप उत्साहात आणि भक्तिभावनेने साजरा होतो. हजारो लोक येतात दर्शनासाठी. आणि रुद्राभिषेक करण्याला इथे विशेष महत्त्व आहे. म्हणजे शिवलिंगावर दूध, मध, पाणी वगैरे पवित्र गोष्टींनी अभिषेक करतात. सोमवार शंकराचा वार मानला जातो, त्यामुळे सोमवारी दर्शनाला पण खूप गर्दी असते. हे सगळे विधी भक्तांचा देवावरचा विश्वास आणि ती संरक्षणाची भावना अजून वाढवतात.
हम्म तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की द्वारकेजवळचं हे नागेश्वर ज्योतिर्लिंग मुख्यत्वे करून संरक्षण आणि शक्तीचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. सुप्रिया आणि दारुकाच्या कथेमुळे ते वाईट शक्तींपासून रक्षण करणारं स्थान ठरलं.
बरोबर.
आणि नागांशी असलेल्या संबंधामुळे ते विष आणि नकारात्मकतेवर मात करणारं ठिकाण म्हणून पूजलं जातं आणि ते दक्षिणाभिमुख लिंग हे त्याचे एक खास वैशिष्ट्य.
हो, आणि या सगळ्याला जर आपण थोडं मोठ्या संदर्भात पाहिलं तर एक विचार येतो मनात की या ज्योतिर्लिंगाचं रक्षण आणि शक्तीचं प्रतीक म्हणून जे महत्त्व आहे ते फक्त पौराणिक कथा आणि श्रद्धेपर्यंतच आहे की आजही ते लोकांना त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या न दिसणाऱ्या विषांवर, म्हणजे नकारात्मक विचार असतील, अडचणी असतील, भीती असेल, यावर मात करायला एक मानसिक आणि आध्यात्मिक बळ देतं.
खरंय, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.